आता मागच्या चित्रपटानंतर काही राजकीय समीकरणं घडली. एक कलाकार म्हणून आमचा कुणाचा त्याच्याशी काही संबंध असण्याचा कारणच नाही, ते झालं. आता आम्ही ज्यावेळी दुसऱ्यांदा सिनेमा केला तेव्हा असं आहे का की तुम्ही जर मागच्या वेळी सिनेमा पाहिला तर तेव्हाच कळलं होतं याचा भाग दोन येणार आहे.
हो.
म्हणजे असं काही कोणापासून लपून राहिलं नव्हतं. लोक फक्त वेडी झालेली असतील कारण त्यांना असं काहीतरी पाहायला मिळालेलं असेल जे म्हणजे सोनाराच्या नाही तर लोहाराच्या भट्टीतून सत्यता पडताळून पार पडलेलं असेल.
पर्टिक्युलर असा रोल माझ्या वाट्याला यायला हवा, ते कुठेतरी असं तोंडापाशी येऊन घास गेल्यासारखं जात होतं अनेक वर्ष, किंवा जे जे करत होतो त्याचं म्हणावं तसं कौतुक होत नव्हतं. होत होतं कौतुक, पण ज्या प्रमाणात व्हायला हवं त्या प्रमाणात होत नव्हतं. या Dharmaveer नंतर या सगळ्या गोष्टी बदलल्या.
बाळासाहेब ठाकरेंच्या तोंडी तो त्यांच्याच तोंडी शोभू शकतो की काय आहे हिंदुत्व, सांगा ना काय आहे हिंदुत्व. मराठ्याच्या तलवारीत, ब्राह्मणाच्या शेंडीत, माळ्याच्या भाजीत, कुंभाराच्या मातीत आणि मातंगाच्या वज्रमुठीत हिंदुत्व आहे. अरे अठरा पगड जाती जमातींनी एकमेकांना करकचून मारलेल्या मिठीत हिंदुत्व आहे.
मंडळी नमस्कार, मी प्रेरणा, तुम्ही बघताय साम टीव्ही. आणि खरं तर एक चित्रपट आला Dharmaveer, प्रेक्षकांची पसंती मिळाली या चित्रपटाला आणि त्यानंतर प्रेक्षकांची उत्कंठा निर्माण झाली की भाग दोन कधी येतोय. तर Dharmaveer दोन भाग जो आहे तो लवकरच येतोय आणि त्या निमित्तानं आपल्यासोबत या चित्रपटाची टीम आहे, त्यांचं स्वागत करूया. खूप खूप स्वागत आहे साम टीव्हीवर mangesh Desai, prasad oak, pravin Tarde आणि kshitij date. खूप खूप स्वागत आहे. सगळ्यात आधी गणपती बाप्पा
मोरया.
मोरया.
वा. सगळ्यात आधी मी गणेशोत्सवानिमित्त विचारणार आहे, कारण आता विविध मंडळांना व्हिजिट करणं असेल या चित्रपटाच्या निमित्तानं तेही असेल, पण तुमच्यासाठी गणेशोत्सव कशा पद्धतीनं असतो दरवर्षी? प्रसाददा तुझ्यापासून सुरू करेल.
चौसष्ट कलांचं दैवत आहे ते, त्यामुळे आमच्या दृष्टीने फार मोठं स्थान आहे गणपती बाप्पाला आयुष्यात. पर्टिक्युलर माझ्या बाबतीत तर फारच आहे, कारण माझं करिअरच सुरू झालं गणेशोत्सवात चौका चौकात कार्यक्रम करण्यापासून, त्यामुळे तिथपासून आजपर्यंत त्याचा आशीर्वाद पाठीशी आहे आणि इथून पुढे कायम राहील. त्यामुळे गणपतीचे दहा दिवस फक्त नाही तर वर्षातले तीनशे पासष्ट दिवस गणपतीमयच वातावरण असतं माझ्या मनात, माझ्या घरात, कारण तो माझा सगळ्यात लाडका बाप्पा आहे आणि त्याचा आशीर्वाद असल्याशिवाय काहीच होऊ शकत नाही. आणि मागच्या वर्षी पण दोन जणांचा, एक दिघे साहेबांचा आणि गणपती बाप्पाचा, असे दोन आशीर्वाद Dharmaveer भाग एकला लाभले आणि त्या and rest is the history. So तेच भाग दोनच्या वेळेस पण होईल अशी आशा वाटते.
बाप्पा ही बुद्धीची देवता आहे आणि आम्ही पुण्यातले असल्यामुळे गणेशोत्सव काय असतो किंवा तो काय प्रमाणात साजरा केला जातो हे रस्त्या रस्त्यावरती आम्हाला पाहायला मिळतं. आणि त्याहून आमच्या म्हणजे मी काय, प्रसाद काय किंवा दाते काय, शेवटची लक्ष्मी रोडवरची रात्र आमच्यासाठी गणेशोत्सव म्हणजे शेवटची गणेशोत्सवाची रात्र, विसर्जन मिरवणूक.
अरे बापरे,
म्हणजे आता आम्हाला लोक ओळखतात, रस्त्यावर गडबड होते, तरीही डोक्याला तो बँडाना, मास्क लावून त्या गर्दीमध्ये स्वतःला झोकून द्यायचं आणि रात्रभर लक्ष्मी रोडवरच राहायचं. ही परंपरा मागचे कैक वर्ष चालू आहे, आजही कंटिन्यू आहे.
कमाल आठवणी आहेत. क्षितिज?
काय आमच्या घरी दीड दिवस गणपती असतो, त्यानंतर रान मोकळं असतं सगळं.
बर.
त्यामुळे लोकांकडे ठिकठिकाणी दर्शनाला जा, मोदक खा, फराळ खा, हे सगळं चालू असतं. त्यामुळे घरी उत्तम पदार्थ बनतात एकतर. आणि माझ्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की खूप लोक अचानक घरी येतात. आपलं काम असं आहे की नवीन काम झालं की नवीन ग्रुप तयार होतो, नवीन मित्र तयार होतात.
हम्म. अगदी.
तर त्या वर्षी जे काही झालं असेल ते लगेच सगळे गणपतीला एकत्र जमतात, नातेवाईक जमतात. ती सगळी माझ्यासाठी फार महत्त्वाची गोष्ट आहे. आणि शिवाय अर्थात पुणं असल्यामुळे, अर्थात हे कुठल्याही शहरात आहे, मी पुण्याचं म्हणून पुणं म्हणतोय, पण ठिकठिकाणी कुठेही जा जिवंत देखावे, गाणी, ही सगळी वसंतरावांची गणपतीची गाणी असतील, लतादिदींची असतील, ही सगळी मंडळांमधनंच पहिली कानावर पडलेली आहेत.
हम्म. हम्म.
त्यामुळे घराच्या भोवती तीन मंडळ, तीन वेगवेगळी गाणी एकत्र चालू, हे सगळं अशी सांस्कृतिक जी अशी भरलेला काळ असतो हा, तो फार या दहा दिवसातच अनुभवायला मिळतो असं वाटतं.
अगदी. बरोबर.
आणि माझ्या नशिबाने मी दादरची विसर्जन मिरवणूकही पाहिली आहे, कारण आजी माझी दादरला असल्यामुळे.
हम्म.
बर.
तर मेन जे वीर कोतवाल उद्यान प्लाझा चौकात सगळे गणपती वळून जातात, जी एस बी, शांताराम
हो हो.
सगळे सगळे.
बाबा, राजकमल सगळे, तर ते सगळी पाहायला मिळाले.
बरोबर.
सो काय प्रत्येक मंडळाचं वैशिष्ट्य पाहणं, देखावे पाहणं हे माझ्यासाठी असं आठवणीचं आहे गणपतीतलं.
अगदी. मंगेश सर?
अ, गण खरं तर गणपती बाप्पांनी मला सांगितलं की तू या क्षेत्रात काहीतरी करू शकतोस. म्हणजे माझ्या करिअरची सुरुवात गणेश उत्सवाच्या एका अ, स्टेजवरच्या परफॉर्मन्सनी झाली आणि त्याच गणपती बाप्पांनी आशीर्वाद देऊन मला इथपर्यंत आणलेलं आहे. त्यामुळे गणपती हा नुसता माझ्यासाठी विघ्नहर्ता नाही आहे, तर माझ्या गुरुस्थानी आहे. आणि त्याची सुरुवात आम्ही अ, माझ्या घरी दीड दिवसाचा गणपती असतो, पण घर घरची माझ्या मुलाची प्रचंड इच्छा साहिलची की आपल्या घरात गणपती आला पाहिजे, म्हणून आम्ही मागच्या वर्षीपासूनच मागे गणपतीमध्ये गणपती बाप्पा घरी आणण्यास सुरुवात केली. आणि योगायोग म्हणा, किंवा श्रद्धा म्हणा, अंधश्रद्धा म्हणा, त्या दिवसापासनं आयुष्यामध्ये सगळं चांगलंच होतं आहे. त्यामुळे मी आता पण गणपती बाप्पाला प्रार्थना हीच करतो आहे. काल पा कालसुद्धा मी बऱ्याच ठिकाणी दर्शनाला गेलो होतो की जसा Dharmaveer एक सुपरडुपर हिट झाला, प्रेक्षकांनी त्याला उचलून धरलं, त्यांचा आशीर्वाद लाभला, तसाच आता जो सत्तावीस सप्टेंबरला dharmaveer दोन रिलीज होतो आहे, तुझा तर आशीर्वाद आहेच आहे, पण प्रेक्षकांचा आशीर्वादसुद्धा या दुसऱ्या चित्रपटाला लाभ.
पण Dharmaveer दोनच्या बाबतीत म्हणायचं झालं प्रसाददा, पहिला प्रश्न तुला असेल की एकीकडे कलाकार म्हणून लोकप्रियता मिळणं, इतके वर्ष प्रेक्षक प्रेम करतात तुझ्यावर, मग ते चित्रपट, मालिका, नाटक आणि मग हास्य जत्रेचा पण एक वेगळा ऑडियन्स तयार झालेला आहे. त्यानंतर Dharmaveer केल्यानंतर एक वेगळा फॅन बेस तयार झाला आणि त्यानंतर मिळणाऱ्या प्रतिक्रिया असतील, तो फरक कशा पद्धतीने बघतात, तर त्याबद्दल जर सांगितलं सर.
वा, फार छान प्रश्न विचारलास प्रेरणा. <clears throat> तू म्हणालीस तसं की बरेच दिवस म्हणजे बरीच वर्ष लोक प्रेम करतायतच अनेक कलाकृतींवरती. मग अनेक चित्रपट असतील, मालिका असतील, नाटक असेल, हास्यजत्रेवर पण प्रचंड प्रेम आहे लोकांचं. पण जसं मला वाटत होतं की मला जे मिळायला हवं तसं काम मिळत नाही आहे. मग जसं असं म्हणजे असं काय काय म्हणता येईल असं शब्द मला आत्ता सुचत नाही आहेत, पण आपण एखाद्या गोष्टीचा आपल्याला ध्यास असतो की असा असा पर्टिक्युलर असा रोल माझ्या वाट्याला यायला हवा, ते कुठेतरी असं तोंडापाशी येऊन घास गेल्यासारखं जात होतं अनेक वर्ष, किंवा जे जे करत होतो त्याचं म्हणावं तसं कौतुक होत नव्हतं. होत होतं कौतुक, पण ज्या प्रमाणात व्हायला हवं त्या प्रमाणात होत नव्हतं. या Dharmaveer नंतर या सगळ्या गोष्टी बदलल्या. लोकांना मला जी भूक होती मुळात ती भूक भागली आणि म्हणजे ते जी जी प्लेट माझ्यासमोर वाढली पंचपक्वानांची, ते आमचे शेफ pravin Tarde यांनी.
वा, <laughs>
<laughs> आणि मग काय आहे, मुळात खाण्याची फार आवड असल्यामुळे पंचपक्वानांचं ताट समोर आहे आणि त्याच्यावर ताव मारायचा नाही असं होऊ शकत नाही. त्यामुळे तो ताव मारला गेला पहिल्या भागाच्या निमित्ताने आणि लोकांनाही तो आवडला आणि मग लोकांना असं वाटायला लागलं की येस यार, प्रसाद करू शकतो, त्याला जर चांगला रोल दिला.
कमाल. हम्म. हम्म. हम्म.
एक एक विश्वास निर्मात्यांच्या मनात, दिग्दर्शकांच्या मनात निर्माण होणं प्रत्येक नटासाठी फार महत्त्वाचं असतं.
हम्म. बरोबर बरोबर.
आज मंगेशसारखा निर्माता इतका मोठा चित्रपट करताना प्रवीणच्या मदतीने जर माझी निवड करतो या भूमिकेसाठी, तर या कलाकारामध्ये काहीतरी नक्की असलं पाहिजे असा विश्वास या चित्रपटानंतर अनेक दिग्दर्शकांच्या आणि निर्मात्यांच्या मनात जागा झाला आणि त्याचा नक्कीच मला फायदा झाला.
हम्म. बरोबर. नक्कीच. आणि त्या भूमिकेसाठी तुम्हाला मिळणाऱ्या प्रतिक्रिया अर्थात वेगळ्या असतील, म्हणजे विशेष करून ठाण्यात जेव्हा तुम्ही जाता तेव्हा काय काय फीडबॅक्स मिळतात?
ठाण्यात मला उदंड प्रतिसाद मिळतो, म्हणजे महाराष्ट्रभरच मिळतो खरं तर, पण ठाण्यात तू म्हणालीस तसं स्पेशल म्हणजे
हम्म.
अनेक शूटिंगच्या दरम्यान सुद्धा अनेक लोकांच्या घरात, लोकांच्या देव्हाऱ्यात दिघे साहेबांचा फोटो ठेवलेला आम्ही स्वतःच्या डोळ्यांनी पाहिला आहे. तर म्हणजे मी त्या त्या घरात मी जेव्हा जायचो शूटिंगला तेव्हा लोक माझ्या पण पाया पडायचे
हम्म.
हम्म.
आणि मला फार ऑकवर्ड व्हायचं मला त्या क्षणी की अरे माझ्या पाया नका पडू तुम्ही, तुम्हाला त्या माणसाची पूजा करायची आहे. पण कालांतराने असं झालं, मंगेशनी मला सांगितलं, प्रवीण मला सांगितलं की त्यांना नाही म्हणू नको, त्यांच्या भावना दुखवू नको, त्यांना आत्ता वाटतंय की तू दिघे साहेब आहेस तर त्यांना पडू दे पाया.
बर.
तर तो प्रत्येक मिळालेला नमस्कार हा एक ट्रॉफी जर का आपण धरली तर आजपर्यंतच्या लाखो ट्रॉफीज माझ्या घरात आल्या.
हम्म.
वा वा वा.
वा.
मस्त.
आणि यापेक्षा जास्त कलाकाराला काय पाहिजे?
करेक्ट,
आणि मला वाटतं या भूमिकेतनं ते भरभरून मिळतंय आणि दुसऱ्या भागाच्या निमित्तानं ते कशा पद्धतीने असणार आहे त्यासाठीही उत्सुकता आहे आम्हाला.
येस.
प्रवीण सर, अ, एकीकडे पहिला भाग आला, त्याच्यानंतर राजकीय समीकरण अ, जे काही बदललं ते आपण बघितलं, त्यानंतर दुसऱ्या भागात ते कशा पद्धतीनं आणण्याचा तो काय थॉट होता, जर त्याबद्दल सांगितलं तर.
बघ, मुळात एका मराठी चित्रपटामुळे राजकीय समीकरणं बदलावी एवढं काही मराठी सिनेमांचं भाग्य नाही. कारण तसं असतं तर मग काय सांगायचं, साऊथसारखं आपल्याकडं पण म्हणजे मीन prasad oak तर म्हणजे बोललोच नसतो कुणाशी, काय रे म्हणजे आमची मूळ वृत्ती पाहता, पण तसं होत नाही. <laughs> खूप कॉस्मोपॉलिटियन आपण आपला महाराष्ट्र आहे, बरोबर की नाही?
अगदी.
इथं तेलुगू सिनेमे पण चालतात, तमिळ चालतात, हिंदी, इंग्लिश. इथं नोलान आवडतो, राजामौली आवडतात, राजकुमार संतोषीवर तितकंच प्रेम केलंय आणि राजकुमार हिराणी पण स्वीकारलेले आहेत.
हम्म.
तर महाराष्ट्र हा मिक्स असा आहे, त्यामुळे एका सिनेमामुळे एवढा मोठा काहीतरी बदल होईल असं आम्हाला वाटत नाही.
हम्म. हम्म.
आम्ही सिनेमा केला होता, तो इतका सुंदर केला होता. बरं ती biopic होती, बरं ती biopic काही असं नाही ना की biopic मध्ये मी काय बाबा Anand dighe साहेबांनी अमुक एक काहीतरी केलं.
हो.
जसं या वर्षी काही सीन आहेत की रक्षाबंधनाचा आपण त्या नगमा
हम्म.
हम्म.
बेगमचा सीन घेतलाय, एक मुस्लिम महिला त्यांना राखी बांधायला येते, तर प्रवीण तरडेला वाटतं म्हणून
हम्म.
मग
तो नाही करू शकत.
अगदी.
तर Anand dighe साहेबांबरोबर जगलेली राहिलेली माणसं आजही आहेत ना, खूप आहेत, त्या प्रत्येकाच्या बोलण्यातून आलं.
हो.
आणि एकच घटना ज्यावेळी दहा जणांच्या बोलण्यातून सेम पद्धतीने येते त्यावेळी ती चित्रपटात येते.
अगदी.
आता मागच्या चित्रपटानंतर काही राजकीय समीकरणं घडली, एक कलाकार म्हणून आमचा कुणाचा त्याच्याशी काही संबंध असण्याचा कारणच नाही, ते झालं.
हम्म.
आता आम्ही ज्यावेळी दुसऱ्यांदा सिनेमा केला तेव्हा असं आहे का की तुम्ही जर मागच्या वेळी सिनेमा पाहिला तर तेव्हाच कळलं होतं याचा भाग दोन येणार आहे.
हो.
म्हणजे असं काही कोणापासून लपून राहिलं नव्हतं.
अगदी. हो.
आणि जर एखादा चित्रपट यशस्वी झालाय मराठीत तर त्याचा भाग दोन का नको? म्हणजे दरवेळी भाग दोन काय फक्त मुन्नाभाई एम बी बी एस आणि बाहुबली साऊथ इंडस्ट्रीनीच बनवायचे का? अरे मराठीत पण असे सिनेमे आहेत ना ज्याच्यावर लोकांनी मनापासून भरभरून प्रेम केलंय.
अगदी.
Dharmaveer मुक्काम पोस्ट thane भाग दोन हा असा सिनेमा आहे की ज्याच्यावर फक्त मराठी माणसांनी नाही, भारतातल्या सगळ्या माणसांनी प्रेम केलं.
हो.
ऑस्ट्रेलियामध्ये आमचे एक मित्र आहे भाऊसाहेब पाटील म्हणून, योगेश चव्हाण, खूप मोठे उद्योजक आहेत सगळे.
बरं.
तर त्या सगळ्यांची मिळून एक संस्था आहे सिडनीमध्ये, जय महाराष्ट्र ऑस्ट्रेलिया.
हम्म.
त्यांनी प्रयोग लावले होते तर सगळे प्रयोग हाऊसफुल झाले. भाग दोनचे सुद्धा आत्ता लिव्हरपूल सिडनीचे प्रयोग हाऊसफुल झालेत आत्ता.
अरे वा. हम्म.
तर ही सगळी प्रेम, परत तो दुबईमध्ये अमोल दुबे पाटील आमचा तिथली मराठी संस्था मागतायत लोक.
हम्म.
म्हणजे काय तर याच्या दिघे साहेबांचा वाटा खूप आहे.
हम्म.
दिघे साहेब जे आयुष्य जगले त्याचा वाटा आहे. त्यामुळं आम्ही सिनेमा बनवलाय, भाग दोनला आम्ही पुढे घेऊन गेलोय. आता आम्ही काय, जर महाराष्ट्रात असं काहीतरी घडलंय तर मग एनकॅश करायला नको. आता थलाईवा आला, ते यायचा कोण आपली ती जयललितांवरचा, देशभर राजकारण्यांवर उत्तम उत्तम सिनेमे येत आहेत आणि तिथली परिस्थिती ज्वलंत आणि दाहकपणे ते मांडतायत.
जे- जे-
मग आपण का मागं पडायचं? अरे चित्रपट सृष्टीची सुरुवात आपल्याकडे झाली आहे ना, तर मग आम्ही भाग दोन बनवणार होतोच.
हम्म.
पण हे सगळं परिस्थिती आणि हे पाहून आम्ही भाग दोन मध्ये दिघे साहेबां म्हणजे साहेबांच्या हिंदुत्वाची गोष्ट. आता हिंदुत्व शब्द बदनाम करण्यासाठी सगळेच चहूबाजूनी टपलेले असताना आम्ही त्या शब्दाचा व्यापक दृष्टिकोन सांगितला.
हम्म.
हिंदुत्व काय असतं? तर रक्षाबंधन हा हिंदूंचा पवित्र सण आहे. पण त्या रक्षाबंधनाला जेव्हा त्या भावाकडे एक बुरख्यातली बहीण राखी बांधायला येते त्यावेळी तिचा बुरखा असतानाही तिच्या डोळ्यातलं दुःख ज्या भावाला दिसतं आणि ते दुःख निवारण्यासाठी तत्क्षणी तो उठून जातो, हे हिंदुत्व.
हम्म.
वा.
आणि हिंदुत्वाची इतकी व्यापक व्याख्या त्या चित्रपटात तिथं तुम्हाला पाहायला मिळेल. त्यामुळं दिघे साहेबांच्या आयुष्यात राहिलेल्या अनेक घटना तुम्हाला भाग दोन मध्ये पाहायला मिळतील.
बरं.
आणि दिघे साहेबांबरोबर जी माणसं आयुष्य जगली ती अनुषंगाने त्यात येणारच.
बरोबर.
आणि माझी पद्धत अशी आहे की मी नॉन लिनियर मागं पुढं मागं पुढं मागं पुढं करतो.
हो.
मुळशी पॅटर्न काय, Dharmaveer काय, हंबीरराव काय किंवा देऊळ बंद काय, मला मजा येते त्याच्यात.
देऊळ बंद.
तर मी त्या पद्धतीने गेलोय. त्यामुळं आजचं, मागचं, पुढचं, भविष्यातलं असं सगळे एकमेकात हात हात हातात हात घालून दिसेल सिनेमात.
वा, आणि ते बघणं महत्वाचं ठरणार आहे, कारण सगळ्यांचं लक्ष आता दुसऱ्या भागाकडे लागणार.
फक्त सत्तावीस सप्टेंबर दोन हजार चोवीसला मी तुला सांगतो, सत्तावीस सप्टेंबर दोन हजार चोवीसच्या पहिल्या शो नंतर लोक फक्त वेडी झालेली असतील, कारण त्यांना असं काहीतरी पाहायला मिळालेलं असेल जे
हां. बर. हम्म.
वा वा
म्हणजे सोनाराच्या नाही तर लोहाराच्या भट्टीतून सत्यता पडताळून पार पडलेलं असेल.
पण त्याच्यानंतर राजकीय वातावरणातही काहीतरी प्र प्रतिक्रिया उमटायला सुरुवात होईल असं वाटतंय तुम्हाला?
मला असं वाटत नाही. तसं आपल्याकडे कुठे राजकीय स्थिरता आहे? आज इकडं तर उद्या तिकडं, तर तिकडं तिकडं सगळंच चालू आहे.
हम्म.
हा, त्यामुळं प्रतिक्रिया देणार कोण, प्रतिक्रिया देणार कोण आणि कुठल्या बाजूचे?
बर.
तर त्यामुळं हा सिनेमा दिघे साहेबांचा आहे, हा सिनेमा बाळासाहेबांच्या हिंदुत्ववादी विचारांचा आहे आणि हिंदुत्वाची व्यापक दृष्टिकोन मान एक डायलॉग येतात सुंदर बाळासाहेब ठाकरेंच्या तोंडी, तो त्यांच्याच तोंडी शोभू शकतो की काय आहे हिंदुत्व, सांगा ना काय आहे हिंदुत्व?
हम्म. हम्म.
मराठ्याच्या तलवारीत, ब्राह्मणाच्या शेंडीत, माळ्याच्या भाजीत, कुंभाराच्या मातीत आणि मातंगाच्या वज्रमुठीत हिंदुत्व आहे. अरे अठरा पगड जाती जमातींनी एकमेकांना करकचून मारलेल्या मिठीत हिंदुत्व आहे. हा सिनेमा आहे.
वा वा सर वा.
वा.
तर अशा सिनेमानंतर जर कोणी राजकीय प्रतिक्रिया काय उमटल्या तर त्याशी आमचा संबंध नाही, आम्ही चित्रपट बनवलाय.
kshitij, तुझ्याकडे वळते. पहिल्या भागात eknath shinde यांची भूमिका तू साकारली आणि याही भागात करतोय, पण त्यांचं पदही आता मुख्यमंत्री आहेत ते, आणि तुझीही जबाबदारी वाढली जशी त्यांचीही आता जबाबदारी जितकी वाढली आहे या भूमिका ही भूमिका दुसऱ्या भागासाठी करताना.
हम्म. येस, जबाबदारी निश्चितच वाढली. याचं कारण आधी ते मोठे नेते होतेच, आता ते खूप मोठे ते लोकांना कळलंय, अनेक लोकांना, बरोबर ना? तर ते जितके जास्त समाजासमोर आहेत, मीडियात आहेत, तेवढं अर्थात माझ्याकडे जास्त कटाक्षाने लोक बघणार आहेत मी काय करतोय याच्याकडे. ही भू जबाबदारी वाढल्याची जाणीव आहे. पण त्यापलीकडे मला थँकफुलीच प्रवीण सरांबरोबर काम करायची सवय आहे गेली कित्येक वर्ष. सो माझ्यासाठी तो प्रवास कलाकार म्हणून खूप महत्त्वाचा आहे. आणि त्यांनी डिरेक्ट केलेला, लिहिलेला प्रत्येक सीन परफॉर्म करणं, सेटवर तो पिळून काढणं, शेवटपर्यंत रस त्याचा पूर्ण काढणं, हाच त्यांचा प्रत्येक सीनमध्ये प्रत्येक सीनचा हेतू आणि भाग राहिलेला आहे. ते याआधी केलंय, आता या सिनेमातही तेच केलंय आणि तितक्याच ताकदीने केलंय. सो माझ्यासाठी सेटवरची जबाबदारी ही नट म्हणून आणि सरेंडरन्सचीच होती, जी आधीही होती आत्ताही होती. पण तू म्हणलीस ते या अर्थी बरोबर आहे की ते आता मुख्यमंत्री असल्याने खूप लोक त्यांच्याकडे सतत, म्हणजे आता जेव्हा सगळी राजकीय घडामोड घडली आपल्याकडे तेव्हा he was the most googled person in the world.
हो.
तर आता इतकं अख्खं जग जेव्हा त्यांची दखल घेतंय तेव्हा त्यांची भूमिका सिनेमात करणं हा मोठा मुद्दा आहे, महत्त्वाचा आहे. आणि पण माझ प्रवीण सरांची परिभाषा सोडून आपण जाऊही शकत नाही आणि मला जायची तशी तो कोणी कोणाला धमक पण नाही, हिंमतच नाही अर्थात.
हिंमत नाही.
त्यामुळे त्यांनी लिहिलेले संवाद, त्यांनी इंटरप्रिट केलेलं पात्र, भूमिका आणि त्यांनी दिग्दर्शित केलेले इमोशन्स, हीच माझी कक्षा आहे अभिनयाची यामध्ये.
पण अ, शिंदे साहेबांनी जेव्हा बघितलं असेल किंवा त्या अटायरमध्ये बघत असताना किंवा ते काम पाहिल्यानंतर काय काय प्रतिक्रिया त्यांच्याकडून कडून तुला मिळालेल्या आहेत, तर ते जर सांगितलंस आम्हाला तर.
पहिल्या भागानंतरच खूप बोलले होते. एकदा पहिल्या भागानंतर मी दोन तीन दिवसात रिलीज नंतर आम्ही मी एक इव्हेंट करत होतो होस्ट, आणि ते प्रमुख पाहुणे म्हणून आले होते, नगरविकास मंत्री होते. आणि मी असं घाबरलो, मला यायचंच नव्हतं स्टेजवर, म्हटलं नको आता ते डोळ्यात डोळे नाहीच घालायचेत मला. तर मी गेलो पोडियमवर आणि खूप वेळ टाळलं आणि शेवटी पहिल्या रांगेत त्यांच्याकडे बघितलं तर त्यांनी हाय केलं.
हं, हं.
मी म्हणलं ओके ना, ते म्हणले <laughs> तर ती खरं तर त्या अर्थी पहिली प्रतिक्रिया झाली.
वा. बर.
पण नंतर यांना त्या कारणाने कार्यक्रमात भेट आणि याच्यात त्यांनी पुष्कळ वेळेला मोकळेपणे कौतुक केलं, जी फार छान गोष्ट आहे.
सेटवरही कधी आले तो सी एम सर आणि तेव्हा?
हो हो, सेटवर आले, मागच्या सिनेमाला आले.
हां.
यावेळी तर ते काय आमची अशी कुणाचीच अशी भेट यावेळी होऊ नाही शकली, कारण ते मुख्यमंत्री आहेत, अशी वेळ पण मिळत नाही आणखी किंवा आम्ही त्यांच्याशी बोलतोय. पण ज्या ज्यावेळी येतात त्या त्यावेळी ते इतके प्रसन्न असतात, कारण दिघे साहेब, दिघे साहेबांचे सीन हे
हं.
हम्म.
सगळंच त्यांना ना, आणि ते असे भडभडून बोलत असतात. म्हणजे हे बघ, राजकारणाच्या ह्याच्यात काय परिभाषा त्या बदलत जातात, त्याच्यावर आपण न बोललेलं बरं.
हं.
पण जर eknath shinde या माणसाबद्दल आम्हाला काही तुम्ही विचाराल तर माणूस म्हणून किंवा म्हणजे अचाट, म्हणजे वागणं, बोलणं, काम करण्याची पद्धत, म्हणजे एक तर सतत काहीतरी काम करत असतात ते. आजही एक दोनदा आपल्याला ते घेऊन गेलते दिघे साहेब, जसं रात्री बारा, पहाटे दोन, पहाटे तीनला सत्यनारायणच्या पूजेला जायचं, तसं हे मुख्यमंत्री झालेत तरी जातात.
हं. हो.
आजही त्यांच्या त्या सगळ्या सिक्युरिटीची प्रोटोकॉलची तर फार वाट लागते.
हं. <chuckles>
म्हणजे मुख्यमंत्री चाललेत एवढ्याशा बोळातून आणि प्रोटोकॉल पळतोय त्यांच्या मागे.
<chuckles> हो.
हे म्हणतात की आता मुख्यमंत्री आले ते तुम्ही तुमचं बघा, मी सत्यनारायणाच्या पूजेला जाणार.
जाणार. हं.
त्या म्हातारीकडं मी गेले तीस वर्ष पूजेला जायचो, माझ्या आधी दिघे साहेब जायचे.
बरं.
तर ती जिवंत आहे तोपर्यंत मी तिच्या दारात सत्यनारायणाचं दर्शन घ्यायला जाणार. तर अशी माणसं म्हणजे आपण खूप प्रत्येकाबद्दल ऐकतो, जसं Sharad Pawar साहेब आहेत.
हं.
Sharad Pawar साहेबांना आजही ते जर गाडीतनं चाललेले असतील आणि बांधावर कुणी माणूस उभा असेल तर पवार साहेब ते खिडकीतनं डोकं काढून हाक मारतात, हे शिरप्या, ये अमुक, ये तमुक.
हं, हं. हो. अगदी.
प्रत्येक राजकारणाची एक खासियत आहे.
हं.
जसं पवार साहेब तशा पद्धतीने माणसं जपायचे, तसं शिंदे साहेब त्यांचं काहीतरी वेगळंच ऑरा आहे अगं माणसं जपण्याचा. त्यामुळं राज साहेबांची वेगळी शैली आहे माणसं
बरोबर.
हो हो.
जपण्याची. ते किती असे फटकन बोलले, हे केले, ते केले, तरी त्यांच्यावर माणसं प्रेम करतात, कारण तो कलाकार माणूस आहे.
अगदी. हं, हं.
ते जरी राजकारणात असले तरी ते कलाकार आहेत. उद्धव साहेब हे एक राजकारणात असले तरी ते किती सुंदर फोटोग्राफर आहेत. कला आहे ना, या सगळ्यांच्या अंगात कला आहे.
हं. अगदी.
आणि महाराष्ट्रातल्या प्रत्येक राजकारण्याचा हा गुण राजकारणाच्या पलीकडे जाऊन आपण सगळ्यांनी स्वीकारला पाहिजे.
हम्म.
अजितदादा सकाळी पावणे सातला मंत्रालयात हजर राहणारा मंत्री आहे. कामाचा त्यांचा झपाटा, असं म्हणतात की ते चोवीस तास काम करतात.
हं.
देवेंद्र फडणवीसांची बुद्धिमत्ता, या सगळ्याचा विचार झाला पाहिजे ना. आपण काय होतो, कित्येकदा राजकारणी माणसाला ना राजकारणाच्या चष्म्यातून बघतो, आपापल्या पार्टीच्या चष्म्यातून बघतो, आणि मग त्या माणसाची क्वालिटी आणि गुण ह्याच्याकडे दुर्लक्ष होतं.
हं. हं.
हम्म.
हं.
जर कोणी त्या eknath shinde साहेबांना काम करताना बघितलं ना, तर त्यांचा दुश्मन सुद्धा त्यांच्या प्रेमात पडेल की या माणसाची काम करण्याची पद्धत. अशी माणसं खूप कमी असतात. त्यामुळं आम्ही ज्या ज्यावेळी त्यांना भेटलो, ज्या ज्यावेळी ते सेटवर आले, आम्ही खुश असायचो. आता पहिल्या सिनेमाच्या वेळी जसं भेटलो तसं दुसऱ्या सिनेमाला आम्हाला काय भेटता नाही आलं, पण ते एकदा त्या कार्यक्रमात आले ते तेव्हा भेटलो,
हं.
Trailer launch.
Trailer लॉन्चला.
हां.
पण तुम्ही आता राजकीय बड्या नेत्यांची नावं घेतली प्रवीण सर. अ, तुम्हाला आता dharmaveer तर केलाय तुम्ही, पण असा कोणता राजकीय नेता ज्याच्या अ, चित्रपट करावासा वाटतोय मनापासून की मला करायला आवडेल?
Sharad Pawar साहेब. काय पवार साहेबांचं आयुष्य कसं, मी शेतकरी, पवार साहेबांना आम्ही बांधावरचा नेता म्हणतो.
हम्म.
ते सतत शेतात बांधावर राहणारा माणूस आहे. त्यामुळं आणि त्यांचं लाईफ पण आहे, सिनेमॅटिक लाईफ आहे त्यांची. जर्नी सामान्य कुटुंबातून, मग ते ते दौंडला, बारामतीवरून दौंडला रेल्वेतनं भाज्या घेऊन जायचे, विकायचे. हा जो प्रवास आहे ना त्यांचा, तो खूप इंटरेस्टिंग आहे.
हम्म.
पण माझ्या वाट्याला येईल का नाही माहित नाही मला, पण इंटरेस्टिंग जर्नी त्यांची.
<laughs> तुम्हाला
किंवा दुसरं पतंगराव कदम, काँग्रेसचे
हं. बरं. हं. हो, हो.
पलूस कडेगावचे आमदार आमचे.
तर पतंगराव कदमांचं एक लाईफ आहे ना, हे सिनेमॅटिक लाईफ आहे.
हं. बरं.
सिनेमा होऊ शकतो त्याच्यावर, म्हणजे लोक वेडी होऊन जातील असा सिनेमा.
वा.
आणि सगळ्यात मोठ्या माणसावर तर सिनेमा करून बसलोय आम्ही ऑलरेडी. पाच भाग दोन झालेत, तीन चार पाच सहा सात आठ किती भाग येऊ शकतात, एवढं कार्य आहे ते माणसं.
हं. अगदी. अगदी, अगदी, अगदी. पण अ, मला आणखी एक शेवटचा प्रश्न प्रसाद तुम्हाला विचाराल, सी एम सर तुम्हाला जेव्हा म्हणजे आम्ही ट्रेलर लॉन्च पहिल्या भागाचं म्हणजे ते अ, अगदीच पाया वगैरे पडले होते आणि आत्ताच्याही ट्रेलर लॉन्चला त्यांनी हार अ, घातला होता, ते क- काय पद्धतीचे रिॲक्शन आहेत? कारण तुम्ही हुबेहूब त्या पद्धतीने जेव्हा त्या गेटअपमध्ये समोर येतात, सगळ्यांना वाटतं की अ, साक्षात Anand dighe समोर आहेत. तर अ, eknath shinde जेव्हा सी एम सर येतात ते, ते काय फीडबॅक देत असतात तुम्हाला?
आत्ता म्हणजे ते सी एम झाल्यानंतर माझी त्यांची किंवा आमची सगळ्यांचीच त्यांची भेट झाली डायरेक्ट त्या कार्यक्रमालाच. पण ते जेव्हा नगरविकास मंत्री होते भाग एकच्या वेळेला, आणि तेव्हा जेव्हा दोन चार वेळा त्यांचं सेटवर येणं झालं, तर मी जर गेटअपमध्ये असलो तर ते माझ्या बाजूला बसायचे नाहीत,
उभे राहायचे.
हं.
उभे राहायचे. आणि मला ऑकवर्ड व्हायचं. मी म्हणत म्हणजे एवढा मोठा मंत्री आहे तो माणूस, तर मी म्हणायचो की साहेब तुम्ही बसा. तर त्यावर ते मला एकदा म्हटले, प्रसादजी तुम्ही माझं टेन्शन नका घेऊ, तुम्ही एक सगळे मी दाढी मिशा काढा, तुमचे नॉर्मल कपडे घाला, या मी तुमच्या बाजूला बसतो.
हं.
आत्ता तुम्ही आमच्या गुरूंच्या वेशात आहात, आम्ही नाही बसू शकत.
हं.
तर ही त्या माणसाची धारणा आहे, हे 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 त्या माणसाचे माणसावर झालेले संस्कार आहेत आणि ते तो जपत आला आलेला आहे.
हं. हं.
तेच नाही, त्यांच्याबरोबरची जेवढी माणसं यायची सेटवर, मी सेटवर असताना माझ्यासमोर कोणी बसायचं नाही, कारण दिघे साहेबांबद्दल त्यांच्या मनात असलेला आदर.
हं.
मी नॉर्मल कपड्यात आलो की माझ्याशी एकदम हसत खेळत टाळ्या वेळा देऊन बोलायचे, पण मी जर गेटअपमध्ये असेल कधीच नाही, जवळ पण यायचे नाहीत माझ्या माझ्या जवळ मंगेश पण नाही येत, माझ्याजवळ फक्त प्रवीण येतो, कारण तो दिग्दर्शक आहे.
हं.
मंगेश सुद्धा लांब उभा असतो जेव्हा मी गेटअपमध्ये असतो.
आणि त्याच्यात पण मी ओरडायचो नाही त्याच्यावर. तो ज्यावेळी त्या दाढी आणि गेटअपमध्ये दिघे साहेबांना सारखा असायचा, आणि सगळ्यात महत्वाचं त्यांनी ओरडण्याची संधीच दिली नाही म्हणा.
हां.
नाही, तो भाग वेगळा.
हा, तो इतका सुंदर अभिनेता आहे की ती संधीच दिली नाही.
तो बघ आहे. <chuckles> हं.
त्यामुळे हे दोघं गेटअपमध्ये असले की यांना खूप हे मिळायचं, ग्लॅमर मिळायचं. मी उगाच त्यांच्यावर ओरडायचो नाही.
<chuckles>
त्यामुळे ती रिफ्लेक्स ॲक्शन आहे जी पहिल्या लुक लॉन्चच्या वेळेला की ते बघून माझ्या एकदम पाया पडले की त्यांना
हो. हं.
अरे आम्हाला कसलं आश्चर्य वाटलं होतं, म्हणजे आमची एकदम पळापळच झाली
हो हो मी घाबरलोय, तू अजूनही व्हिडिओ काढून बघ, मी एक एक मिनिट घाबरलोय मी.
आणि त्यांच्या डोळ्यात पाणी आहे.
आणि मग नंतर माझ्या लक्षात आलं की प्रसाद ते दिघे साहेबांच्या पाया पडतायत, तो माणूस दिघे साहेबांचा शिष्य आहे, आत्ता तू तसंच रिॲक्ट व्हायला पाहिजे.
हं. हं.
आणि मग ते एक दोन तीन सेकंद माझ्या डोक्यात सगळे विचार रापकन फिरल्यानंतर मी त्यांच्या खांद्यावर हात ठेवलाय.
खांद्यावर आठवलं. बरोबर.
कारण ते एकदम मला पण असं झालं, अरे बापरे हे काय असं, इतके ते भारावून गेले होते त्या क्षणी बघून मला.
हो हो. आणि ते क्षण आम्हालाही बघताना अगदीच भारावून टाकणारे सगळे क्षण होते.
हो.
मग सर, या चित्र पहिल्या भागामध्ये आपण जे शेवटाला बघितलं की Anand dighe यांच्या मृत्यूचं गूढ आणि त्याच्यानंतर आता दुसऱ्या भागामध्ये काय आम्हाला बघायला मिळेल ही उत्सुकता होती. पण त्या ती लाईन किंवा ती महत्त्वाची गोष्ट या दुसऱ्या भागात येणं तुम्हाला किती गरजेचं वाटतं आणि महत्त्वाचं वाटत होतं निर्माते म्हणून?
नाही, गरजेचं आणि महत्त्वाचं हा विषयच नाही आहे. विषय मुद्दा मुद्दा एक आहे की dharmaveer Anand dighe साहेबांचा भाग एकमध्ये जे जीवनपट जो दाखवला किंवा जीवनक्रम दाखवला त्यातले राहिलेले प्रसंग किंवा राहिलेले नाही म्हणता येणार असे अनेक प्रसंग आहेत की जे लोकांसमोर यायला पाहिजेत. कारण तसा माणूस आता होणं आहे नाही आहे हे त्यां त्यांनाच माहिती आहे. कारण आज दिघेसाहेब आपल्यात नाही आहेत, दिघे साहेबां दिघे साहेब आपल्यात नाहीत आणि दिघेसाहेब अशा ठिकाणी जाऊन पोहोचलेले की त्यांनीच ठरवायचं आहे की त्यांच्यासारखा माणूस पुन्हा पृथ्वीतलावर पाठवायचा की नाही पाठवायचा. पण त्यांच्या आयुष्यामध्ये ज्या घटना घडल्या त्या घटना काय घडल्या, कशा घडल्या हे दाखवणं आम्हाला क्रमप्राप्त वाटतं. आता तुझी शेवटची लाईन म्हणतेस, या लाईनच्या अवतीभोवती खूप गूढ आहे. ते गूढ काय आहे, कसं आहे, हे सगळं भाग दोन, भाग तीन, म्हणजे रसिक प्रेक्षकांचा आशीर्वाद लाभला तर भाग तीनसुद्धा लवकरात लवकर आणू. पण हे सगळं जे गूढ आहे हे भाग दोनच्या निमित्ताने तुमच्या जवळपास पोहोचेल असं शंभर टक्के मी तुम्हाला सांगतो.
नक्कीच. आणि त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं असतील किंवा जी उत्कंठा आहे प्रेक्षकांमध्ये दुसऱ्या भागाविषयीची, त्या सगळ्या गोष्टी मला वाटतं या भागातनं समोर येऊ शकतील. तर चित्रपटासाठी खूप खूप शुभेच्छा आणि तुम्ही वेळ काढून आमच्या स्टुडिओमध्ये आलात मुलाखतीसाठी, त्यासाठी खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.